काय चाललंय तुमचं? मजेत आहेत का सगळे शेतकरी? <coughs> बघा आमचं हाल कसं चाललंय. वहिनीनं मला शेंगाला बोलवले शेंगा तोडायला, तर मी शेंगा तोडायला आले. चला म्हणलं छोटासा व्हिडिओ काढावा म्हणून मी आले. मी आले तर आले, आमचे मालक बी आले ती येलं गोळा करायला. हा काय झालं का येलं गोळा करायचे?
झाले झाले.
हा एवढंच गटुडं बांधून चाललंय काय?
अरे ओला आहे लय वजय.
हा काय तर वजन इतकं इतकं चटाक भर नाही.
हा
लय मोठा घ्या बघा मी शेंगा किती तोडल्या का.
टकोऱ्या देऊ का त्या उचलून?
माझ्या टकोरावर काय करायचं या?
का?
नागा नागा माझ्या टकोरावर नाही. शेंगा किती तोडल्यात बघितल्यात का म्या तुम्ही?
हा हा
संध्याकाळी टोपलभर शेंगा वाटून येणार इथं.
बरं बरं.
सकाळपासून तोडल्या की इकडे वाळू घालतात त्या मालकीने, त्यांनी तोडलेल्या त्या घरच्या घरी सगळ्या मला एकटीला बोलवलं इकडे शेंगाला. बघा आता सगळ्या दिसतात बघा तुम्हाला.
तो टोपल्यात भरून ठेवतो.
नाही हे इकडे त्या काय इकडे ह्या काय वहिनी शेंगा माझ्या वाटून द्यावं लागतं. इकडं बघा इकडं, त्याला लय लाज वाटेल या. हा इकडं बघ.
अगं लय काळे झाले का मी तर.
मग काय होतं त्याला, आपण काळेच आहे तर काळ्या आईतले लेकर काळेच असते तर. बघा ऊन लागू नाही म्हणून असं कुणा कुणाला ऊन लागत. आतू इकडं बघा ना. हा त्या आतू तिकडे गेला. आतू एवढं मोठं इथं येलाचा पसर पडलेली असून तिकडे कायला गेला तुम्ही?
त्या कशा देतात तोडून मला.
म्हणजे त्यांच्या येला आहे तू हे? अहो असू द्या, काय होतं घरच्या घरी देव बरं करी, आपण बी तोडायचे इथंच. या बघा काय एवढ्या शेंगा मी तोडल्या आता. किती वेळा तोडल्यात येतं का ना टोपलं भरून. बरं वहिनीच आता घरी घरी दुपारी गावा करायच्या आता.
आज सगळं मिळून ते टोपलं बरंच आहे का?
सगळ्या मिळून टोपलं भरत आता.
सगळ्या मिळून टोपलं बरं आहे, तुला टोपलं भरून कोण देईल?
बास की मग काय करायचं या?
मला उचल चल.
उचलू लागायचंय? उचला की.
नाही आता चल चल चल.
अहो उचला, एकट्याला उचलत आहे.
अरे ओला आहे रे बाबा चल.
अहो माझ्या शेंगा राहायचा ना तोडायच्या, बैलगाडी घेऊन येणार माझ्या शेंगा तोडायच्या का होत्या मग सांगा बरं.
कोण मला उचलून देत नाही का थोडी
पाऊस कोणा कोणाकडे आहे? पावसाने लई फजिती केली बघा. आणि येलं गेले तर लय मोठे शेंगा कशा आल्यात बघा त्या वहिनीच्या रानातल्या. वहिनी इकडे या की
येला शेंगा आलेल्या घेऊन.
शेंगा दाखवतो तुम्हाला शेंगा. हा हो ना मग
शेंगा लई अगं येलं दाखव.
शेंगा आल्यात ह्या भरभरून, कसल्या भारी आल्या आता. हा काय आहे मालकीन, त्या मालकीने लाजच वाटते माहिती, कायची लाज वाटते काय माहिती. इकडून तिकडून पळायचं आता, कुठून पळायचं बरं पळून पळून. मी भावलाच नाव सांगणार आहे, तुम्ही किती लपलात तरी. कसल्या शेंगा आल्या तर चांगल्या आल्यात ना, पण पावसाने दोन दिवस सुट्टी दिली म्हणजे बरं आहे. शेंगाचा लय चतुडा चतुडा झालाय, जनावर असते तर खायला. चला तुम्हाला येलं पण दाखवते, लय काळे जरी येलं झाले तर.
याला पसार चालूच केलं.
पावसाने चालूच केलं येणं, सुरुवात झाली की दुसऱ्या दिवशीच हे केलं. हे येलं इथं जिथं तिथं आणि एका जागेवर तर भरून ठेवल्यावर कसली बेजारी होती या. शेंगा निघाल्यात ना तर ठोकर निघायला लागल्यात, पण यालाचे लय माती मोल व्हायला लागले.
मला उचलून दे ना आधी, उचलून दे ना.
हा देते ना उचलून, थांबा ना, येलं दाखवते ना. हा काय हे येलं नुसती माती झाली या. जड जनावराच्या पोटात नाही तर आणि काहीच नाही, नुसतं माती माती झाली. तिथून इथवर आलत घेत दोन दिवस झाले. चालत होय तुम्ही?
गेले आता मालक स्वतःच गटोड उचलून घेऊन गेले. मला म्हणले उचलून दे, गेले आता ते. मी बसते आता शेंगा तोडीत, माझं काम मी करते आता येऊस तर. पुन्हा आल्यावर अजून बैलगाडी घेऊन येणार इथं. बैलगाडी घेऊन आली की पुन्हा म्हणते मला चल येलं गोळा करू लागायला. मला काय नाही काम सुधरू द्यायचे.
मला काम केलं नाही ना अगं, पहिल्यांदाच असं आलं लय दिवसात.
हम्म पाणी झारमध्ये उन्हात ठेवलं तरी गारवर राहत असं नाही ना.
हो.
या शेंगा खायला पुन्हा म्हणताना बोलवलं नाही.
त्याच्यावर टाका ना थोडस.
किती तोडल्या तोडल्या तितक्या मोठ्या तोडल्या. कुणाच्या ते आपल्या कुणाच्या कच्च्या शेंगा असं खाल्लं का नाही लय बेजार होती या शेंगा लय भारी तुटाल्यात ना. वहिनी खरंच तुम्ही कमून बोलू नसेल मग.
तोडा म्हणते की मग.
आता काय वा आता काय होत असते, सकाळपासून यावं लागत असते, अर्धा मध्ये नसते यायचं. सोन्या एका जागेवरून कुठं टाकू असं टाक, उरपटा तिरपटा. कवा येतात की बैलगाडी घेऊन ये, सगळ्या सकाळपासून गेले बैलगाडी आणायला. माणसाला लावली इथं बेजारी, संध्याकाळी होतात म्हणून खायला शेंगा.
एक येलं.
काय तर माय आवले ती हे येलं सगळे उठल्यात ना.
हे काय येला घाम घाम झाला. थैली भरली का दोन?
एक येल काय बघा ना, इथून एवढे उठले नाही येलं, मी एक येल उठले एवढे येल काय साधी की सोय सोन्या ते एका जागेवर उकडू करू हे कर वाळ्या जरा खळा खळा पुन्हा निघत तरी एक दोन तीन तीन दोन तीन तरी गोण्या अशा भाजून टाकू. तिकडे नको टाकू, त्यांच्यात मिसळू नको आपल्याला घे.
गोड्या बाजून टाक.
दोन तीन हो ना, दोन तीन गोण्या हे करते ना तोडीते शेंगा
ती राधाबाई जाईन वाटाच्या टायमाला तिकडंच गाडा धरी का रस्ता धरी.
का म्हणून धरते ना. दोन तीन गोण्या तोडल्यावर नाहीत होय द्यायच्या मला काहीतरी. होय होय नाही, दोन तीन गोण्या तोडले काय किलोवर देतात का शेंगा?
नाही दिली.
मग असं म्हणलं कुणी रानात यायचं नाही जरा. तो शेतकऱ्याचं माहिती का, शेतकरी म्हणजे कसं असतं, मजुरच शेतकऱ्याची इथं जाते पोटभर खातंय, नाही तर मग असं उलट केवढ्या शेंगा उठून घेऊन पुन्हा उलशा द्यायचं म्हणल्यावर मग कसं व्हायचंय सांगा बरं. पुन्हा सर्व येतायला हे करत असतं ना, येतात का सर्व? नसला येतेच तर मला सांगा, मग मी येऊन सर्व येथून गोळा करून घेऊन जाईल. पाळी घातल्यावर ढेकळं तर ढेकळं निघाले ना असे उलट्या पाड्या. हो कसं टाकायचं सोन्या बरोबर कसं टाकले बस बघा. लाईट बंद कर दे.
तिन्ही बी उपर. एक तीन तीन. हो बस. टाक खाली. हो बस. टाक खाली. दाब. ही एक उपर.
टाक खाली. दाब खाली. दाब ते सगळं. दाब. जाऊ दे, सर का पाय अडकून टाका. हा, असं. चल. हळू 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 हळू. हळू रे. आय, या बरं. अरे यार चल इकडं. हे टाकू लाग ना चल.
सगळ्या सगळ्या सकाळपासून गेला तर आता नाही आला काय मला एवढं मोठं येलं उपटले त्यांना काय फुकट देऊ काय असं?
आधीकच बोलत चल.
आधी का बोलत मी बोलले आधी का दिसते तुम्हाला
टाका प्रीतम चल. हे टाकायचं काम कटाळा आलाय म्हणून सांग ना.
कटाळ्याचं काय आहे तेवढं येलं उपटले तुम्ही येतं मी एवढं पसार पसारली मी एक उपटली
हेच ना काका. एक काम करू नको बाबा, पैसे ठेवायला जागा राहायची नाही.
का का म्हणलं वाळली होईल.
नाही
बघा ना मग थोडं सुद्धा काम करू देत नाही तर मळत मळत कसं तरी मालकीनीला भांडून लागले शेंगा घ्यायला तर तिथं पुन्हा लागला हे करायला.
गेलं गोळा कर पावसा पाण्याच्या आधी जाऊ दे घरी.
हा मी नाही येणार घरी मालक, मी शेंगा हे करणार आहे, खरं शेंगा तोडीत बसणार आहे मी इथं.
ही जा हे चमका त्यात. हा अरे तोड ना बाबा, पण मला येलं भरून दे ना.
मी काय करायला लागले येलच भरून दिली
गाडी आली की येलं भरून द्यायची, शेंगा तोडायची, डबल डबल काम करायचं. पगार पगार लय मोठा पडतोय. आव
बैलगाडी किती
अरे लय मोठा बसते दे दे तर खरं नुसतं ताण घेऊन नको ते. तुम्ही नुसतं बोलायचं काम करा. फिरतमला बोलवून आणलंय तुला लय ताण होईल म्हणून माहिती.
फिरतून सुद्धा मला यायला उपू लागलं माहिती म्हणलं असं कसं तर काय घेऊ.
हे घे ना मागा प्रीतम. बरं घे असं लेवल नाही घ्या आहे ते.
मला वाटलं येत का नाही की तुम्ही
हो जनावराला वैरण लागते बाबा, येतात का नाही माहिती काय.
इकडे पाली बांधली तिथे
जेवढे जेवढे इकडे तोडलेले असतात लेवल नाही घेऊन तुम्ही
मालक काय होतं शेंगाचे येल ते आणू का टाकू का?
हां नाही बाबा लय आणि
ती मालकीन तिकडे तोंड करून बसलेली इथं टाकते ना.
नग बाबा
मालकीन लय चॅप्टर आहे.
वहिनी काय नाही इकडेच गोळा गोळा करायला लागले बाबा मी पलीकडे नाही आले तिकडं.
करा ना. तिकडं बघ तिकडं वर ये इकडं. रेटला बघ ना तुला काय हाता मारते हजारे बाई इकडं बघ.
जरा इमानदारीने काम करीत जा इकडं.
इमानदारीने करते होय माय.
मालकाचं सगळ्या गावात नाव सरकात याने.
हा ऐक.
मालकाचं गावात नाव आहे मग काय मी काय चोऱ्या करते काय सांगा बरं.
अगं तू बी नाही पण मालक हजारेत कुणाच्या बी तोंडात लय भारी म्हणून ताई.
हा
आता तू नाही बाहेर पण मालक.
आहेत ना बाई चौकट.
एवढं आहे.
हा, नाव निघत आहे ना प्रत्येक जागेवर.
काय नाही माय, बिगर माय बाबाचं लेकरू आलंय आपल्या गावामध्ये, सांभाळा काय होतं ना.
कमाईच ना तर काय करतील बाई?
नाही बिगर माय बाबाच आहे का नाही?
हा.
दिलं माया वसंगली टाकून पदरात, माया पदर सगळा फाटला तरी बी ते काही ढिलं सोडणार माझ्या पदराला.
इकडलं घे की महागलं ते पुढचं पुढचं आणायला या.
कुठलं घेऊ?
ते घे ना इकडं.
ते खराब झाले म्हणून घेतलं नाही.
अरे काय होत नाही त्याला,
काय होत नाही.
काय होत नाही त्याला. ते पुन्हा पाला गळून जाईल वाळल्यावर. ओले आहेत तो रान
अहो काळे पडले होते
पडू दे ना. काय काय होत लय अरे हे गुन्ह्या काय पडू दे, काळे काय येईल तुला
सगळे पावसाने, काळे येळ येळ पडले ते येळ.
येळ. येळ तुला म्हणायचं सुद्धा ये ना.
बोला येईना ना, बोला येईना ना. अहो ढापा भरल्या ना जीवाला माया,
घाबरून गेली.
त्याच्यामुळे शेतीत सारखं काम करावं लागतं. नाही नाव येते कशाला काय म्हणते.
शेंगा बघून घाबरल्या.
भोपळ्यावानी जीव झाला माया, भोपळ्यावानी सगळा.
शेंगा बघूनच घाबरली ताई.
नाही माय, येळ टाकू टाकू घाबरले.
म्हणजे असं दोन गोण्या तरी झाल्या असत्या सकाळपासून.
हो बघा ना, खरंच दोन चार गोण्या झाल्या असतं म्हणलं तोडू तोडू तर बघा नाही मला येलं टाकायला लावायला लागली आता.
अरे सकाळपासून येलं भरून बी दोन चार गोण्या व्हायना आणि तू ही शेंगाच्या करायची आणि इकडे हे अशी पटापट तोडणार.
तिथं जाऊन बघा किती मोठे येलं उपसले उपसले तर मी आणि स्वामीने. वापस येणारच का तुम्ही?
वापस येणार दोन तीन गाड्या न्यायच्या पटपट द्या भरून.
मी पुन्हा भरू लागणार नाही.
पण ही तर भरून दे ना, ही भरायच्या आधी ते आण ते सगळं ते वाळल्या पिळलेलं.
वाळलं काय करायचं नाही एवढं ते.
अरे आण रे बाबा, उगाच वाटलं होऊन जाईल.
खात्यात की न्याजा.
अहो लय वाळले तर वहिनी ते.
खात्यात करायचं तवाळ्या बिवाळ्या तुला आला म्हणून आलं की वांगी टाकायचं.
सवळ्यानं झाकून टाकू आण.
वहिनी मला शेंगा तोडायची काय गरज नाही बघा आता.
अर्ध
सर्व गोळा केला तर मला टोपलं भर शेंगा होत्या.
तरव्याला वर चटकन शेंग दिसली नाही राव. गेलं गोळा केली म्हणजे शेंगा दिसत नाही.
सर्व बी अर्धली नाचते
सर्व अर्धाने असतो म्हणल्यावर येईल गोळा केल्यावर बी अर्धाने असून शेंगाची
ते तिकडं
फिरवा फिरवा देते चलत चलत.
तो नाही. अरे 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 अरे
सोना म्हणे येताना हलकं होत होतं
गुन्ह्या काय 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 बका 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 चलत ग बाबा. हे
काम नाही ना आता काही. जा जा मला येताना न्यायला.
चला गुन्ह्या बरोबर येतो. ये.